श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पाचवे भाग पहिला. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्तव्यपूर्ती व निर्वाण. दत्तगिरी परमयोगसंपन्न होऊन निवतीस परत आले तेव्हा 31-32 वर्षांचे होते. त्यानंतर 8-10 वर्षच काय तो त्यांचा अवतार राहिला. फारच थोडा काळ. परंतु त्या तेवढ्या अवधीत त्यांनी बेळगावपासून खाली कारवारपर्यंत सर्वत्र सदाचाराची रोपटी लावली. असंख्य कुटुंब सुखी केली. त्या काळच्या एकेका कुटुंबात 20-25 माणसं असत. त्याशिवाय त्यांच्या आधाराने इतर श्रमजीवी लोक निर्वाह करीत असत. शिवाय ढोरे वासरे असायचीच. कुटुंब हे एक लहानसं राज्यच असे. अशा अनेक छोट्या राज्यांचं मिळून एक मोठं राज्य होतं. राज्य छोटं असो वा मोठं असो, त्यांना ग्रासणारे ग्रह सारखेच. या ग्रहांपासून सदुद्योगाच्या ढालीने आपला बचाव कसा करावा हे दत्तगिरींनी शिकवलं. त्यांनी किती कुटुंब सुखी केली याची कोणी मोजदाद केली नाही आणि तसं करण्याची गरज तरी काय? ज्या कामासाठी दत्तगिरींचा अवतार होता ते काम कसलीही अपेक्षा न करता करीत राहणं हेच त्यांचं ध्येय असणार. खानोली गाव तर दत्तगिरींची मातृभूमी, तीच त्यांची कर्मभूमीही झाल्यामुळे तिला एखाद्या तपोभूमीचं स्वरूप प्राप्त झालं. आजकाल प्रत्येक वर्षी झाडं लावण्याचे समारंभ होतात. त्याकाळी असले समारंभ नव्हते. असले तरी त्यांनी काय साध्य झालं असतं? दत्तगिरी म्हणत की जो झाड लावत नाही तो खेडूत नव्हे. त्याला खेड्यात राहण्याचा अधिकार काय? झाड लावायला स्वतःची जमीन नसेल तर सार्वजनिक वाटेवर पावसाच्या सुरुवातीस वडाचा डांब रोपाचा. झाडे केवळ लावून भागत नसे. झाडांच्या संवर्धनावर दत्तगिरींचा फार कटाक्ष असे. आज खानोलीच्या सार्वजनिक वाटांवर पशुपक्ष्यांना आश्रयस्थान बनलेले जे वटवृक्ष दिसतात ते दत्तगिरींच्या 75 वर्षापूर्वीच्या क्रियाशील वनमहोत्सवाचे निदर्शक आहेत. वनस्पतींना संवेदना असतात ही गोष्ट दत्तगिरी पूर्ण जाणून होते. त्यांना जीवमात्राबद्दल फारच कळवळा होता. विनाकारण कोणी वेलीचे पान तोडले तर त्यांना दुःख होत असे. शकुंतलेच्या प्रेमळ हृदयाचं वर्णन करताना महाकवी कालिदास म्हणतो, नादत्ते प्रियमंडनापि भवतां स्नेहेन या पल्लवम्. महात्मे जर प्रेममय नसतील तर ते महात्मे कसले? देवाला वाहायची फुलेसुद्धा तोडू नयेत असं दत्तगिरी म्हणत. ते स्वतः खाली पडलेल्या फुलांनीच पूजा बांधीत असत. स्वातंत्र्योत्तर काळात आपल्याकडे सफाई सप्ताह होत असतात. त्यात प्रत्यक्ष सफाईपेक्षा गाजावाजा करण्याकडेच जास्ती लक्ष दिलं जातं.
दत्तगिरींनी स्वच्छतेचं महत्त्व पूर्ण जाणलं होतं. पायरी पायरीने सर्व अबालवृद्धांना त्यांनी ते पटवून दिलं. अंतर्बाह्य स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यानंतर अंगण, गोठा, आवार आणि मग घरासमोरील सार्वजनिक रस्ता. अशा तऱ्हेने सदाचाराचा मार्ग उजळीत दत्तगिरी सर्वत्र फिरत असत. फिरल्याशिवाय नुसतं खुर्चीवर बसून निरीक्षण कसलं होणार? आणि फिरणं म्हणजे आम्ही चैनीसाठी फिरतो तेही नव्हे. दत्तगिरी बहुतेक अनवाणी फिरत असत. ते स्वतः निरपेक्ष असल्यामुळे लोकांत त्यांचा दरारा फार होता. लोकांची मनं ते तात्काळ ओळखीत. ज्याचा जसा भाव तसं त्याला प्रत्यंतर येई. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् अशी त्यांची वागणूक होती. त्यांनी उचलून कोणाला एक रुपया बक्षीस दिल्याचं ऐकिवात नाही. परंतु संसारात सुख मिळवण्यासाठी सदुद्योगाची प्रेरणा आपल्याला दत्तगिरींच्या रूपाने झाली असं कृतज्ञतापूर्वक सांगणारे अनेक आहेत. कपट धरून कोणी त्यांच्याकडे गेल्यास ते फसत नसत. उलट साध्याभोळ्या भाविक जनांची कामं ते आपणहून करीत अथवा त्यांची कामं होतील असे योगायोग घडवून आणीत. परमेश्वर सर्वसाक्षी, निराकार, निर्विकार असताना त्याचे ध्यान करण्यास बाह्य साधने कशाला, असे म्हणणारे प्रामाणिक लोक आहेत. त्यांच्या म्हणण्यात तथ्यांशही आहे. परंतु आम्हा सामान्य जनांची एक मोठी अडचण असते. निराकार, निर्विकार, सर्वव्यापी असा परमेश्वर आमच्या चर्मचक्षूंना कसा दिसावा? वायुवेगाने धावणारे आमचे चंचल मन संसाराच्या प्रचंड गदारोळामध्ये स्थिर कसे राहावे? त्याला आवरण्यासाठी आम्हाला बंधने लागतात, साधने लागतात. वारकऱ्यांना कटेवर हात घेऊन विटेवर उभा असणाऱ्या पांडुरंगाच्या दर्शनाशिवाय स्वस्थता लाभत नाही. रामदासांना काहीतरी भरीव दृश्य साधनांवाचून निव्वळ आकाशामध्ये परमेश्वराचं स्वरूप पाहताच येत नाही. म्हणूनच आम्हाला मूर्ती लागतात, मंदिरं लागतात किंवा दुसरं काहीतरी लागतं. ते मग काहीही असो. शिखांप्रमाणे तो एक ग्रंथ असू शकेल, ख्रिस्तबंधूंप्रमाणे क्रुसावर खिळ्यांनी ठोकून मारलेल्या येशू ख्रिस्ताचं ते चित्र असू शकेल. सामान्य जनांनी सदाचारप्रवृत्त होण्यास अशी भरीव साधनं लागतात ही गोष्ट दत्तगिरींनी पूर्ण जाणली होती. विद्यार्जन पूर्ण झाल्यानंतर दत्तगिरी प्रथम चंदगडास आले. त्या ठिकाणी त्यांनी श्रीपादांच्या पादुका स्थापून एक मंदिर उभारलं. ते केवळ एक लोकशिक्षणाचं साधन म्हणून, लोकांना सन्मार्गावर आणण्यास मदत म्हणून हा खटाटोप त्यांनी केला. दत्तमय बनलेल्या दत्तगिरींना त्यात दुसरं काय अभिप्रेत असणार?
जीवनांतील प्रासंगिक घटनांना कलाटणी देऊन त्याचा उपयोग लोकांना सत्प्रवृत्त बनवण्याकडे करण्याची विलक्षण हातोटी दत्तगिरींना साधली होती. 1888-89 सालातली गोष्ट. दत्तगिरी कुडाळहून वेताळ बांबार्ड्यास जात होते. बांबार्ड्यात श्री वेताळ देवालयाच्या जरा पुढे गेल्यावर देवळाचे पुजारी श्रीधर अण्णा पूजा साहित्यासकट समोरून येत होते. दत्तगिरींना समोर पाहून पुजाऱ्यांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी वेताळ देवाच्या पूजेसाठी आणलेल्या पाण्याने दत्तगिरींच्या चरणावर रस्त्यातच अभिषेक केला. त्यावर दत्तगिरी उद्गारले की हे पाणी फुकट गेलं. पुजारी फारच कष्टी झाले व त्या पाण्याची व्यर्थता काय केल्याने दूर होईल म्हणून विनवू लागले. दत्तगिरी म्हणाले, या जागी दोन दगड लाव. या स्थळाची रोज पूजा कर. या जागेचं नाव आजपासून सुस्थळ असं राहील. एवढं बोलून दत्तगिरी निघून गेले. श्रीधर अण्णांनी आज्ञेप्रमाणे केलं. सुस्थळाची लहानशी इमारत उठली. श्रीधर अण्णांनी हयातीत न चुकता सुस्थळाची पूजाअर्चा केली. त्यांच्या पश्चातही ती चालू आहे. श्री दत्तगिरींच्या प्रेरणेने बनलेले सुस्थळ लोकांना सत्प्रवृत्त करीत आजमितीस सुस्थितीत आहे. सावंतवाडीजवळील साळगाव हे दत्तगिरींचे दुसरे आवडते ठिकाण. त्यातील खेरवाडी येथे आत्माराम झिले प्रभू खानोलकर यांच्याकडे दत्तगिरी प्रथम गेले. आत्माराम झिलेंच्या घरासमोर एक लहानसा मांगर होता. त्याचा दत्तगिरींचे वास्तव्य असले म्हणजे लोक भजनासाठी उपयोग करीत असत. याच मांगरात दत्तगिरींनी श्री दत्तांच्या पादुका स्थापन करून त्याला मंदिराचे स्वरूप दिले. काही दिवसांनी लोकांकडून देणगी जमवून त्याच ठिकाणी पक्के मंदिर बांधले. सार्वजनिक पैशातून मंदिर बांधल्यामुळे ते सार्वजनिक झाले. या देवस्थानची व्यवस्था ठेवण्यासाठी दत्तगिरींनी त्यांच्या भक्तमंडळींतून व्यवस्थापक नेमले. दत्तमंदिर झाल्यापासून खेरवाडीची दत्तवाडी झाली. त्या भागाला दत्तवाडी हेच नाव आजतागायत चालू आहे.